या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. नाभिक समाज सोलापूर शहर यांच्या वतीने समाजाचे अत्यंत ज्येष्ठ मार्गदर्शक, एक अभ्यासू आणि तज्ज्ञ व्यक्तिमत्व डॉक्टर श्री विष्णुकांत चटपल्ली, माजी उपकुलगुरू, बेंगलोर, हे सोलापूर येथील इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये N A A C NAAC या संस्थेतर्फे भेट देण्यासाठी आले असता सोलापूरमधील सर्व संघटनांचे प्रतिनिधी व समाज बांधव यांना डॉक्टर विष्णुकांत चटपल्ली यांचा सर्व समाज बांधवांच्या वतीने सत्कार केला. सर्वांनी आपली ओळख करून दिली. आदरणीय सरांनी भविष्यामध्ये समाजाने काय केले पाहिजे याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास ज्येष्ठ नेते श्री पांडुरंग चौधरी, प्राध्यापक ज्ञानेश्वर काळे, भीमराव गंगधरे, प्रभाकर भालेकर, संजय येवुलकर, सचिन चौधरी, प्राचार्य गणपती वाघमोडे, दत्तात्रय पारपलिवार, संतोष राऊत, किशोर शेटे, विकास तिऱ्हेकर, गणेश दळवी, संजय जोगीपेटकर, वैभव पवार, भारत शिंदे, प्रकाश कोण्याल, सिद्धेश्वर आगाशे, वैभव यादव, माऊली माने उपस्थित होते. हा सत्कार समारंभ बालाजी सरोवर या पंचतारांकित हॉटेलमध्ये संपन्न झाला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.